नमस्कार मित्रांनो, आजची जी घटना आहे ती आहे गुजरातमधल्या अहमदाबादमधील एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये. यामध्ये एका बायकोने आपल्या अनैतिक संबंधापायी अनैतिक संबंधामध्ये अडथळा ठरत असलेल्या पतीचा कशा प्रकारे खून घडून आणला आणि तो पूर्णपणे लपवला होता, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून तो कसा बाहेर आला ते या घटनेतून पाहू आपण. घटना आहे गुजरातमधील अहमदाबादमध्ये गॅलेक्सी कोरल नावाची हाय प्रोफाईल सोसायटी आहे, ज्यामध्ये त्या शहरातले प्रस प्रसिद्ध आणि श्रीमंत लोक राहतात. आता यांच्यामध्ये एक कुटुंब होतं ज्याच्या शैलेश प्रजापती आणि त्याची बायको शारदा प्रजापती यांचे त्यांना दोन मुलं होती. आता शैलेश प्रजापती जो आहे तो कामगार कंत्राटदार होता, त्याचा रिअल एस्टेटचा व्यवसाय होता. तो खूप श्रीमंत होता आणि या व्यक्तीच्या वागण्यातही तो खूप शांत आणि प्रेमळ स्वभावाचा होता. आता झालं असं, चोवीस जूनला चोवीस जून दोन हजार बावीसचा दिवस होता. या दिवशी नेहमीप्रमाणे तो सकाळी सहा वाजता घरातून बाहेर पडला मॉर्निंग वॉकसाठी. तो सकाळी एक तास रोज मॉर्निंग वॉकला जात असे. त्यावेळी रस्त्यावर वाहतूक नव्हती, जास्त वाहनं नव्हती, रस्ता पूर्ण रिकामा होता. असंच काहीसं त्या दिवशी घडलं. शैलेश प्रजापती त्याच्या घरापासून थोड्या अंतरावर गेला, पण तेवढ्यात मागून एक पिकअप ट्रक आला आणि त्याला धडकला. ही धडक इतकी जोरात होती की शैलेश प्रजापती काही फुटावर जाऊन पडला. तो गंभीर जखमी झाला. आजूबाजूला जे फिरणारे लोक होते त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलवली आणि तातडीने त्याला दवाखान्यात घेऊन गेले, पण ते पोहोचेपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. आता पोली त्या डॉक्टरने पोलिसांना कळवलं, पोलीस आले, पोलिसांनी प्राथमिक चौकशी केली आणि लो ज्या लोक त्याला घेऊन आले होते त्या लोकांना चौकशी विचारल्यानंतर असं कळालं की एका पिकअपने त्यांना धडक दिली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. शैलेश प्रजापतीच्या कुटुंबालाही माहिती दिली, ते रुग्णालयात आले होते. औपचारिकता पूर्ण केल्यानंतर शैलेश प्रजापतीचा मृतदेह कुटुंबाकडे सोपविला गेला, कारण हा साधा अपघात वाटत होता, कुठलाही घातपाताचा गोष्ट वाटत होती यामध्ये. म्हणून पोलीस यात काही गुन्हा दाखल करत नाहीत, कुटुंबाला घरी जाण्यास सांगतात. पोलिसांनी या प्रकरणात कोणतीही विशेष तपास केला नाही आणि अनेकदा असंच होते अपघातामध्ये, ज्यामध्ये पोलीस जास्त लक्ष देत नाही. आता सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शैलेश प्रजापतीचे वर अंत्यसंस्कार केले जातात. ज्या ठिकाणी शैलेश प्रजापतीचा अपघात झाला होता तेथे आजूबाजूला अनेक सी सी टी व्ही कॅमेरे बसवले होते आणि हा संपूर्ण अपघात त्यापैकी एका कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला होता. त्यामुळे याचं फुटेज जे आहे ते कोणीतरी सोशल मीडियावर व्हायरल केलं आणि हे फुटेज इतकं व्हायरल झालं की सोशल मीडियावर जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांच्यापर्यंत हे पोहोचलं. खरं तर या व्हिडिओमध्ये एक गोष्ट दिसत होती की शैलेश प्रजापती रस्त्याच्या कडेला चालत होता, संपूर्ण रस्ता रिकामा होता, पण मागून येणारा जो पिकअप ट्रक आहे त्याचा अचानक वेग वाढला आणि तो थेट शैलेश प्रजापतीला धडकला असं त्या व्हिडिओमध्ये वाटत होतं. हा अपघात वाटत नव्हता, कारण संपूर्ण रस्ता रिकामा होता. जर त्या पिकअपला वाटलं असतं तर तो पिकअप ट्रक बाजूला देखील जाऊ शकला असता, पण त्याला जाणून बुजून शैलेश प्रजापतीला धडक दिली असं त्या व्हिडिओत दिसत होतं. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर इतका व्हायरल झाला की तो वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला. पाहिल्यावर असं दिसत होतं की अपघात नव्हता तर नियोजित खून होता, म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिले.
आणि या प्रकरणी कारवाई सुरू करण्यासाठी एक विशेष पोलीस पथक देखील तयार करण्यात आलं. आता या पोलीस जे प्रथम त्या रस्त्याच्या बसलेल्या सर्व सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधून त्या दिवसाची संपूर्ण फुटेज त्यांनी गोळा केले. तिथून पोलिसांना कळलं की शैलेश प्रजापती घरातून निघाला तेव्हा एक व्यक्ती त्याचा पाठलाग करीत होता. ही व्यक्ती काही अंतरापर्यंत त्याचा पाठलाग करते. त्यानंतर ही व्यक्ती बाजूला उभी असलेल्या पिकअप ट्रकमध्ये जाऊन बसते आणि पुढच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात तोच पिकअप ट्रक शैलेश प्रजापतीला धडकल्याचे दिसून येते. येथून हे स्पष्ट होते की शैलेश प्रजापतीच्या मागे येणाऱ्या व्यक्तीने प्रथम शैलेश प्रजापतीची रेकी केली, म्हणजे त्याच्यावर लक्ष ठेवलं आणि त्यानंतर पिकअप ट्रकमध्ये तो बसला आणि शैलेश प्रजापतीला त्या पिकअप ट्रकमध्ये जाणून बुजून धडक दिली. म्हणजे हा सरळ सरळ खुनाचा प्रकार वाटत होता. त्यामुळे पोलिसांचे पथक शैलेश प्रजापतीच्या घरी जाते. त्याच्या पूर्ण कुटुंबाचे सदस्य, त्याची पत्नी, ते सर्वांना सांगितले जाते की शैलेश प्रजापती एक व्यापारी होता. घरचे लोक सांगतात की तो एक व्यापारी होता, चांगला व्यवसाय करायचा, त्याचे पैशाशी किंवा इतर कुठल्या गोष्टीसाठी त्या कोणासोबत वाद असू शकत नाही, वैर असू शकत नाही. या प्रकारची चौकशी म्हणजे पोलिसांना माहिती कळते. पण शैलेश प्रजापतीच्या कुटुंबाचे म्हणणे होते की शैलेश शांत असल्यामुळे त्याचा कोणासोबत वाद नाही, त्याचा कधीही पैशावरून कोणासोबत वाद झाला नाही आणि याचे कोणासोबतही वैर नव्हती, म्हणून पोलिसांना काही सापडत नाही. आणि त्यामुळे पोलीस शैलेश प्रजापतीचा सी डी आर काढतात, म्हणजे कॉल डेका डेटा रेकॉर्ड काढला जातो. त्यामध्ये चौकशी केली जाते. आता शैलेश जो आहे तो एक व्यापारी होता, रिअल इस्टेटचा व्यवसाय होता, त्यामुळे त्याला दररोज अनेकांचे फोन यायचे, तो दुसऱ्यांना फोन लावायचा, त्याला फोन यायचे. त्यामुळे पोलीस हळूहळू सर्व नंबरचे विश्लेषण करतात. खूप वेळ त्यामध्ये जातो. पण पोलिसांना इथे कळते की शैलेश प्रजापती पूर्वी एका व्यक्तीला खूप बोलत होता, पण मागच्या दोन तीन महिन्यापासून शैलेश प्रजापतीचे त्या नंबरवर बोलणं बंद झालं होतं. आणि तो अनोळखी व्यक्ती नसून तो होता शैलेश प्रजापतीचा बिझनेस पार्टनर नितीन प्रजापती. आता पोलिसांना या वस्तुस्थितीवर थोडा संशय आला की पोलीस शैलेश प्रजापती याच्याशी पूर्वी नियमितपणे बोलत असे, तो व्यवसाय भागीदार आहे, पण गेल्या दोन तीन महिन्यापासून अचानक त्यांचा जे त्यांच्यातला संवाद थांबला. त्यामुळे दोन्ही भागीदारामध्ये पैशावरून वाद झाल्याची वाद झाल्याची शक्यता आहे. आणि या वादामुळे नितीन प्रजापती गेल्या दोन तीन महिन्यापासून शैलेश प्रजापती या नंबरवर अजिबात फोन केला नव्हता. आता ही कोणी अनोळखी व्यक्ती नसून शैलेश प्रजापतीचा व्यावसायिक भागीदारच होता. म्हणून पोलिसांनी शैलेश प्रजापतीच्या व्यावसायिक भागीदाराला नियमितपणे म्हणजे त्यांच्यावर थोडा संशय आला. मग गेल्या दोन तीन महिन्यापासून बोलत असलेले हे अचानक संभाषण यांचं का बंद झालं मागच्या दोन तीन महिन्यापासून? त्यामुळे दोन्ही भागा भागीदारामध्ये पैशावर वाद होण्याची शक्यता आहे असं त्यांना वाटलं. त्यामुळे या वादामुळे नितीन प्रजापतीने शैलेश प्रजापतीची हत्या केली असावी असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. आता पोलीस या दिशेने तपास सुरू करतात. आता या दिशेने पुढे तपास नेत असताना पोलिसांना प्रथम नितीन प्रजापतीच्या जो मोबाईलचा म्हणजे C D R call डेका call details जे रेकॉर्ड असतात ते चेक करतात. त्यामध्ये पोलिसांना एक अतिशय विचित्र गोष्ट दिसते आणि ती म्हणजे गेल्या दोन तीन महिन्यापासून हा शैलेश जो आहे तो शैलेश प्रजापतीशी बोलत नव्हता. तो नितीन जो आहे तो शैलेश प्रजापतीशी बोलत नव्हता, पण शैलेशचे जी शैलेशची जी पत्नी आहे शारदा प्रजापती याच्याशी सतत त्याचं सतत बोलणं असायचं. शारदा आणि नितीन तासन तास बोलत असत. आणि शैलेश प्रजापतीच्या मृत्यूनंतरही शारजा शारदा जी आहे ती प्रजापती सतत नितीनशी बोलत होती. पोलिसांनी ते थोडा संशय आला आणि या दिशेने पोलिसांनी शैलेश प्रजापतीच्या घराभोवती राहणाऱ्या लोकांशी म्हणजे यांच्या शेजाऱ्याशी चौकशी केली. त्यानंतर पोलिसांना कुठून तरी कळलं की शैलेशची पत्नी शारदा आणि शैलेशचे शैलेशचा व्यवसाय भागीदार नितीन यांच्यात अनैतिक संबंध आहेत. शैलेश जेव्हा बाहेर असायचा तेव्हा नितीन घरी येत असायचा आणि अनेकदा शैलेश प्रजापतीची पत्नी शारदा ही नितीनशी हसून बोलत असे. येथे पोलिसांना एक सूचना मिळाली होती आणि त्या आधारे पोलिसांनी नितीन प्रजापतीला अटक केली. त्याची काटेकोर चौकशी केली, ज्याला आपण थर्ड डिग्री म्हणतो. त्याच्यासमोर पोलिसांचे कॉलचे पुरावे ठेवले जातात आणि मग शारदाशी तासन तास बोलत होता. त्यानंतर तो कबूल करतो की त्याची आणि शैलेशची प्रज पत्नी शारदा यांच्यात अनैतिक संबंध आहेत आणि दोघं गेल्या अनेक वर्षापासून एकमेकांना प्रेम करतात. आणि नितीन आणि शैलेशची पत्नी नितीन आणि शैलेशची पत्नी शारदा यांनी दोघांनी मिळून शैलेशची हत्या केली. संपूर्ण प्रकरण इथे उघड होते. शे नितीनने शैलेशची हत्या केल्याचे मान्य करतात, मग तो कबूल करतो. आणि शैलेशची पत्नी शारदा ही त्या म्हणजे पूर्ण भूमिका बजावली होती, म्हणून पोलिसांनी शारदाला अटक केली, म्हणजे दोघाला अटक केलं. संपूर्ण कथा इथून बाहेर येते. खरं तर नितीन हा शैलेश प्रजापतीचा व्यवसाय भागीदार होता, त्याचा जवळचा मित्र होता आणि त्यामुळे नितीन अनेकदा शैलेशच्या घरी येत जात असायचा. या काळात काही वर्षापूर्वी शैलेशची पत्नी शारदा हिला तो भेटला. ते दोघे मित्र बनले आणि मैत्रीचं रूपांतर ते प्रेमात झालं. यामुळे नितीन अनेकदा शारदाला भेटायला तिच्या घरी येत असे आणि तो शैलेश ज्यावेळेस घरी नसायचा त्यावेळेसच यायचा तो. पण अशा गोष्टी जास्त काळ लपून राहत नाहीत. अनैतिक संबंध किती असले तरी तो लपून राहत नाही. शैलेशला हळूहळू कुठून तरी कळलं की त्याची पत्नी शारदा आणि त्याचा मित्र नितीन यांच्यात काहीतरी चालू आहे. त्याने त्याच्या पातळीवर तपास सुरू केला आणि या गोष्टीची पडताळणी झाली. मग त्याला खात्री पडली, कारण डोळे आणि कानामध्ये चार बोटाचं अंतर असते, दुसरे काही सांगू शकतात, पण जोपर्यंत त्याला स्वतःच्या डोळ्यानं पाहिले नाही तोपर्यंत त्याला विश्वास ठेवायचाच नव्हता. आणि त्याने पत्नी शारदा हिचा मोबाईल तपासला आणि त्यात कळलं की ती जी आहे ती नितीनला तासन तास बोलते, त्याला व्हॉट्सअप चॅट पाहिले. त्या सर्वांच्या आधारे त्याने पत्नीलाही जाब विचारला. पण पत्नीने तिच्या पती शैलेशला सांगितलं की असं काही नाही आहे, नितीन फक्त माझा एक मित्र आहे आणि मित्र म्हणूनच मी त्याच्याशी बोलते, दुसरं काही विचित्र नाही. आता जरी शैलेश प्रजापतीला काही शंका होत्या, पण पुराव्याशिवाय तो काही सिद्ध करू शकत नव्हता. त्याला हे देखील कळलं की नितीनच्या अनुपस्थितीमध्ये अनेकदा सॉरी शैलेशच्या अनुपस्थितीमध्ये नितीन अनेकदा घरी येतो. त्यामुळे शैलेश प्रजापती त्याच्या बेडरूममध्ये काय करतात, एक हिडन कॅमेरा बसवतो. कॅमेरा बसवल्यानंतर दोन तीन तासासाठी तो बाहेर गावी निघून जातो. त्याला माहीत होतं की नितीन त्याच्या अनुपस्थितीमध्ये ते गैरहजेरीत तो येणार, तिला भेटणार. त्यानंतर तो येतो आणि जेव्हा तो कॅमेऱ्याचे रेकॉर्ड चेक करतो शैलेश, तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सतत सरकते. इथे त्याची पत्नी आणि त्याचा मित्र नितीन यांच्यात अनैतिक संबंध चालू असतात.
आणि ते पुढ पुढच्या स्टेजला गेलेले असतात. ते रेकॉर्डिंग पाहिल्यानंतर श शैलेश जे आहे ते त्याच्या पत्नी शारदाकडे जातो, तिला ते रेकॉर्डिंग दाखवतो आणि शारदाकडे उत्तर नव्हतं यात. ते हात जोडून शैलेशची माफी मागते आणि म्हणते की आज यानंतर एक माझी चूक झाली, यानंतर असं काही होणार नाही. खरं तर या रेकॉर्डिंगमध्ये शैलेशनं पाहिलं की त्याच्या अनुपस्थितीमध्ये त्याचा मित्र नितीन घरी येतो आणि त्याची पत्नी शारदा याचे शारीरिक संबंध ठेवतो. आता सर्व काही स्पष्ट झालं होतं. यामुळे शैलेशने नितीनशी बोलणं बंद केलं. शैलेशने जे आहे नितीनशी बोलणं बंद केलं. त्याने त्याच्याशी असलेले कोणते व्यावसायिक व्यवहार बंद केले होते आणि गेल्या दोन तीन महिन्यापासून तो नितीनशी बोलतही नव्हता. शैलेशला वाटलं कदाचित त्याची पत्नी आता सुधारेल, कारण त्याने तिला पूर्ण पुराव्याशी सहित पकडले होते. पण असं काही नव्हतं. खरं तर शारदाने नितीनला सर्व काही सांगितलं की शैलेशकडे त्याचे रेकॉर्डिंग आहे, त्याने हिडन कॅमेऱ्यामध्ये बसवला होता आणि आपले आपण यापुढे आता भेटू शकत नाही, आता हे नाते इथं आपण संपावं लागेल. पण शारदा आणि नितीन दोघांमध्ये इतकी वासनेच्या आगीत जळत होते की ते दोघं दोघांनी मिळून एक भयानक योजना प्लॅनिंग केली त्यांनी आणि शैलेशला संपवण्याचा त्यांनी विचार केला. यामुळे या नितीनने यासीन अन्सारी नावाच्या एका कॉन्ट्रॅक्ट किलरला एक लाख रुपयाची सुपारी दिली. पण तो असेही म्हणाला की शैलेश प्रजापतीची हत्या झाली पाहिजे, पण तो अपघात दिसला पाहिजे. मग हे अन्सारीने त्याच्या दोन मित्रांना सहभागी केलं, त्यांना देखील एक लाखामध्ये भागीदार देण्याचं वचन दिलं आणि तो शैलेश प्रजापतीचा खून जो आहे तो अपघातासाठी वाटण्यासाठी त्यांनी प्लॅन सुरू केलं. यासीन अन्सारी याच्यासोबत जे दोन साथीदार होते ते त्याचे मित्र, तो शैलेश प्रजापतीला अपघात हत्येला अपघातासाठी दिसाव्याची योजना बनवली. चोवीस जून दोन हजार बावीसचा दिवस उजाडला. त्या दिवशी सर्वप्रथम एक व्यक्ती जी व्यक्ती आहे ते शैलेश प्रजापतीचा पाठलाग करतो. पाठलाग केल्यानंतर तो त्या पिकअप ट्रकमध्ये जाऊन बसतो. त्या ट्रकमध्ये आधीच दोन लोक बसले होते, यासीन अन्सारी आणि त्याचा एक साथीदार. त्यानंतर ते अतिशय वेगाने ट्रक आणतात आणि शैलेश म्हणजे घेऊन येतात आणि शैलेश प्रजापती जो रस्त्याच्या बाजूने चालत होता त्याला धडक देतात. यामध्ये शैलेश प्रजापती जखमी झाला, दवाखान्यापर्यंत जाईपर्यंत त्याचा मृत्यू झाला. यात सर्वांना वाटत होते की शैलेश प्रजापतीचा अपघात झाला, पण हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तो पोलीस अधिकाऱ्यापर्यंत पोहोचला आणि त्याची ज्यावेळेस चौकशी झाली त्यावेळेस हे सगळं प्रकरण बाहेर आलं. आजच्या काळात सोशल मीडियाचे जेवढे फायदे आहेत तेवढे तोटे आहेत. बऱ्याचदा असं घडतं की केस हायलाईट होत नाही, मग अशा वेळेस ही पोस्ट जी आहे ते सोशल मीडियाच्या माध्यमातून उघडकीस येते. जसे प्रत्येक गोष्टीचे फायदे असतात तसे तोटे असतात. या शैलेश प्रजापतीच्या संपूर्ण हत्येचा जो प्रकार आहे तो सोशल मीडियामुळे उघड झाला. आता शैलेश प्रजापतीची पत्नी शारदा, त्याचा मित्र नितीन आणि जे हे प्रमुख आरोपी आहेत आणि जे त्यांनी तीन तीन भाडेकरी भाडोत्री मारेकरी लावले होते ते अन्सारी आणि त्याचे दोन मित्र हे देखील आता गजाआड आहेत. त्याचा खटला पुढे चालू आहे. आता महिलांना माझी विनंती आहे.
की खरंच तुमचं एखाद्यावर प्रेम असेल, तो आवडत असेल, आपल्या पतीपेक्षा तो चांगला वाटत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये मारून त्याला काय मिळणार? त्यापेक्षा त्याच्याकडून घटस्फोट घ्या आणि जो आवडते त्याच्यासोबत तुम्ही सुखानं संसार करा. आता विचार करा, ती स्त्री ती आता वीस एक तीन कलम तीनशे दोन अंतर्गत ती वीस एक वर्षासाठी जेलमध्ये जाणार, तो नितीनही जाणार. आणि यामध्ये जो त्या शैलेशचे आणि त्या शारदाचे जे मुलं होती छोटे छोटे, बाप गेला, आई तुरुंगात गेली आणि त्यांच्यावर आता अनाथ होण्याची वेळ आली. म्हणून असं खून वगैरे करण्यापेक्षा सरळ नातं संपवून कायदेशीररित्या घटस्फोट घेणं हे कुठल्याही गोष्टीला चांगला पर्याय असू शकतो असं मला वाटतं. तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या कथेसोबत. तोपर्यंत सावध राहा, गुन्हा कधीही घडू शकतो.